नहीं, वो मैंने वीडियो देखा था मूंगफली का, पानी गिरने के कारण खराब हो गई थी.
हाँ सर.
अब मैं कृषि मंत्री हूं तो मुझे किसानों की चिंता करनी चाहिए ना. मैंने वीडियो देखा तो मैंने कहा तुमसे बात करूं, आप चिंता मत करो.
राहिलेला भुईमुग आहे तो मी कसा विकावा हा मला खूप मोठा प्रश्न पडला होता. परंतु काल रात्री मला shivraj chouhan सरांचा फोन आला, जो आपले कृषी मंत्री आहे, त्यांचा मला फोन आला. त्यांनी मला माझ्या तब्येतबद्दल विचारले.
अवकाळीमुळे नुकसान झालेल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा हंबरडा थेट दिल्लीपर्यंत पोहोचलाय. हे बोलण्याचं कारण म्हणजे केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांनी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला केलेला फोन. 15 तारखेला वाशिममध्ये पावसाचा कहर पाहायला मिळाला. Mumbai Takने या संदर्भात दिलेलं वृत्त तुम्ही देखील पाहिलं असेल. वाशिमच्या मनोरा बाजार समितीत मोठ्या आशेने विक्रीसाठी आणलेलं शेतकऱ्याचं हे पीक मुसळधार पावसात डोळ्यांदेखत वाहून जात आहे. वाहून जात असलेले हे भुईमूग वाचवण्यासाठी हा शेतकरी करत असलेली धडपड थेट दिल्लीपर्यंत पोहोचली. केंद्रीय कृषी मंत्री shivraj singh chouhan यांनी थेट दिल्लीहून या शेतकऱ्याशी संपर्क साधला. कृषी मंत्री आणि या शेतकऱ्यामध्ये नेमकं काय बोलणं झालं तेही ऐका.
कैसे हो गौरव?
हाँ, ठीक हूँ सर.
नहीं, वो मैंने वीडियो देखा था मूंगफली का, पानी गिरने के कारण खराब हो गई थी.
हाँ सर. हाँ सर, बहुत बहुत नुकसान हुआ सर.
मन में तकलीफ हुई, लेकिन आप चिंता मत करो, महाराष्ट्र की सरकार भी बहुत संवेदनशील है. मेरी वहाँ भी बात हुई है, क्योंकि देवेंद्र जी हो या महाराष्ट्र की कृषि मंत्री हो, वो भी संवेदनशील है.
हाँ सर.
मेरी चर्चा हुई वहाँ कलेक्टर से भी, तो जो नुकसान मंडी में हुआ है उसकी भरपाई आपको की जाएगी, ताकि मूंगफली का जो नुकसान हुआ है, हाँ, उससे तुम्हें परेशानी ना हो, परिवार को परेशानी ना हो.
हाँ सर. हाँ सर. हाँ सर.
तो जल्दी सोमवार तक प्रयास करेंगे वो
हाँ हाँ सर.
कि वो नुकसान जो हुआ है उसकी भरपाई हो जाए.
हाँ सर.
और कैसे हो?
सर, कुछ तबीयत को पानी में भीग गया था सर, उसकी वजह से थोड़ा तबीयत नहीं रही सर मेरी.
हाँ, नहीं ठीक है, इसलिए अब मैं कृषि मंत्री हूँ तो मुझे किसानों की चिंता करनी चाहिए ना. मैंने वीडियो देखा तो मैंने कहा तुमसे बात करूं, आप चिंता मत करो, हम सब लोग साथ हैं, है ना.
हाँ हाँ. आपसे मुझको यही उम्मीद थी सर, आप तक ये बात पहुंचे.
बस भारत सरकार भी साथ है, महाराष्ट्र सरकार भी साथ है, चिंता मत करो, है।
हाँ हाँ सर.
ठीक है, घर में और सबको मेरा राम राम कहना, नमस्कार कहना.
हाँ हाँ सर, धन्यवाद सर, आपने कॉल किया.
नमस्ते नमस्ते.
Thank you sir. Sir, thank you sir, good day.
ठीक है, ओके.
गौरव पवार असं या शेतकऱ्याचं नाव. वाशिमच्या मनोर तहसीलच्या बोरवाह या गावात हा शेतकरी राहतो. केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या फोननंतर या शेतकऱ्यानं नेमकं काय म्हटलं तेही पहा.
मी बोरवा या गावात राहतो. माझ्याकडे 5 एकर जमीन आहे. तो जो तसं बाबाच करतात शेती, पण बाबाची आता तब्येत बरी नसती, तर सर्वच शेतीचा जो काम आहे तो मीच करत असतो. तर 15 मेला मी माझा भुईमुग विकायला मार्केटमध्ये आणला होता व मार्केटमध्ये व्यापाराचा माल होता तो, तर माझा माल काही अंदर पडला व काही माल बाहेर पडला होता. पाण्याचं वातावरण अचानक तयार झाला. पाणीचा प्रभाव एवढा भारी होता की जो पुरा माल जो होता माझा 7 ते 8 क्विंटलपर्यंत तो वाहून गेला आणि काही माल राहिला होता तो पुरा पाण्यामध्ये भिजला. त्यानंतर व्यापारी साहेबांनी मला म्हटलं की तुझा आम्ही जो नुकसान झालेला आहे त्याची भरपाई आम्ही भावामध्ये काढून देऊ. पण ज्यावेळी हराशी झाली त्यावेळेस 4000च्या वर माझ्या भुईमुगाला भाव भेटला नाही. तर मला तो नाईलाजाना ना विकता तो घरी घेऊन जायचा काम पडला. त्यानंतर मी जरा टेन्शनमध्ये होतो, कारण की माझ्यावर जरा कर्ज आहे, तो कर्ज मी कसा फेडावा आणि जो राहिलेला भुईमुग आहे तो मी कसा विकावा हा मला खूप मोठा प्रश्न पडला होता. परंतु काल रात्री मला shivraj chouhan सरांचा फोन आला, जो आपले कृषी मंत्री आहे, त्यांचा मला फोन आला. त्यांनी मला माझ्या तब्येतबद्दल विचारले, त्यांनी मला माझ्या परिवाराबद्दल विचारले. मी त्यांचा खूप आभारी आहे की त्यांनी मला एका छोट्याशा शेतकरीला त्यांनी फोन करून हे एवढं सारखं विचारलं आणि त्यांनी मला हे आश्वासन दिले, जो तुझा भुईमुग पाण्यामध्ये गेलेला आहे त्याची तुला भरपाई मिळेल आणि तुला आर्थिक काही मदतही आम्ही करून देऊ. त्यानंतर मग त्यांनी मला हे आश्वासन दिले, जो तुझा राहिलेला माल आहे तोच आम्ही त्याच भावामध्ये विकून देऊ, ज्या दिवशी त्या जो मार्केट होता त्याच भावामध्ये तुझा भुईमुग विकला जाईल, हे त्यांनी मला आश्वासन दिले व त्यांनी मला हे सर्व काही बोलून मला विचारून घेतले. याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो.
या शेतकऱ्याला नुकसान भरपाईचे निर्देश केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिलेत. पण वाशिमचा हा व्हायरल झालेला व्हिडिओ अवकाळीमुळे झालेल्या नुकसानाचं फक्त एक उदाहरण आहे. असे कितीतरी व्हिडिओ दररोज व्हायरल होतात. त्या व्हिडिओंची दखल कधी घेतली जाणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे.